की ज्याने नाश्ता केला नसेल, पण त्यांना पण जरा बरं वाटेल. दामिनीच्या डोळ्यात एक वेगळी चमक दिसून येत होती. तिने केलेला विचार तिलाही खूप आवडला होता, पण तिची आयडिया ऐकून बाकी सगळे मात्र एकटक तिच्याकडे बघू लागले होते. आजपर्यंत कितीतरी बैठका यादवांच्या दारात बसल्या असतील, पण हे चहा देऊन त्यांचा पाहुणचार करणं कोणाच्या डोक्यात आलं नव्हतं. ते आज दामिनीच्या डोक्यात आलं होतं. खरंच वेगळी होती दामिनी. अनिलच्या सावलीत राहून ती पण त्याच्यासारखीच दुसऱ्यांचा विचार आधी करू लागली होती. शोभतीयस हा सरपंचाची बायको. अगं पण किती माणसं आहेत बघितलं आहेस का तू? एवढ्या माणसांचा चहा कसा करणार आहेस? आता तर गाईचं दूध पण डेअरीत घालून आलेत भाऊजी, तर काकी बोलतायत. दामिनीच्या विचारांचं त्यांना खरंच कौतुक वाटत होतं. तर गोदावरी पण अभिमानाने दामिनीकडे बघत होती. काकी नाही, दूध अजून घरातच आहे. बाबा निघालेच होते, पण तेवढ्यात सगळी गावकरी आले ना, तर त्यांनी रोहन भाऊजींना दूध घालायला सांगितलं आहे. पण भाऊजी अजून काय गेले नाहीत. आज दूध डेअरीला नाही घातलं तर चालेल ना? म्हणजे हे ओरडणार तर नाहीत ना? दामिनीला आता थोडी भीती वाटत होती. दूध डेअरीला न घालता घरात वापरलं आहे सगळं दूध, हे जर अनिलला समजलं तर तो रागवेल का, असा अर्थ होता तिच्या भीतीला. अनिल आणि तिच्यावर रागवणार? कितीच गोड मस्करी ना? तिचं बोलणं ऐकून सगळ्या सगळ्यांना हसायला सगळे हसायला लागतात. तशी दामिनी तर सगळ्यांकडे बघतच राहते. अनिल दादा आणि तुझ्यावर रागवणार? ज्या दिवशी असं होईल ना, तो दिवस पश्चिमेकडून सुरू होईल यादव घरासाठी. अमृता जोरजोरात हसत ज्योतीला टाळी देते. तसं अमृताचं बोलणं ऐकून सगळेच परत जास्तच हसायला लागतात, पण दामिनी मात्र लाजून चूरचूर होऊन जाते. मी चहा पाण्याचं बघते बोलतच दामिनी जी आहे ती आता बोलतच आत पळून जाते. तिला असं लाजून आत जाताना बघून सगळे अधिकच हसू लागतात. तर काहीही म्हणा ताई, पण दामिनीला या घरातलं वातावरण कसं हसतं खेळत राहत आहे बघा. तिचा प्रसन्न चेहरा सगळ्यांच्या चेहऱ्यावरच्या प्रसन्नता देऊन जातो. सुषमा काकी बोलतात, खरं बोललात काकी. एखादा दुःखी माणूस पण तिच्या चेहऱ्यावरचं हसू बघून स्वतःचं दुःख विसरून जाईल एवढी हसू हसरी आहे ती. म्हणून तर भाऊजी जीव लावतात तिला एवढा. ज्योती पण दामिनीचं जे काही हे आहे दामिनीचं भरभरून कौतुक करत असते. दोघी जावा कमी आणि बहिणी जास्त होत्या. तर आता इथं दामिनीने कधी त्यांचा दुजाभाव दिलाच नव्हता. जेवढी वाहवाही करून घेत होती तेही कोणालाही कळू न देता. म्हणून तर त्यांच्या नात्याला आजपर्यंत तडा गेला नव्हता. त्याचनंतर पंधरा मिनिटे झाले असतील की दामिनीने छोट्या छोट्या ग्लासमध्ये चहा ओतून तो व्यवस्थित ट्रेमध्ये ठेवून बाहेर पण आली होती. दामिनी, अगं पंचवीस तीस माणसं आहेत, सगळ्यांना कसा चहा देणार? गोदावरी बोलत असतात की दामिनीच्या मागून राहुल आणि रोहन पण हातात मोठे दोन ट्रे घेऊन येतात. काकी, अगं बहिणीने अगदी बरोबर मापात चहा केला आहे, सगळ्यांना पुरेल बघू, तू नको टेन्शन घेऊ, रोहन पुढे जात बोलतो. त्याच्या मागे दामिनी आणि राहुल पण जातात. बाहेर इथे अंगणात मात्र भवान भयान शांतता पसरलेली होती. अनिल कसल्या तरी विचारात हरवलेला होता. तेच त्याच्या कानावर पैंजणाच्या घुंगराचा आवाज पडतो तसं त्याचं लक्ष आवाजाच्या दिशेनं जातं. नाजूक पाऊल त्याच्याकडेच पडताना त्याला दिसतात. हळूहळू नजर उचलून ती वर बघणार त्याआधीच त्याच्या कानावर आवाज पडतो. चहा. दामिनी अगदीच नाजूक आवाजात बोलते आणि तिचा तो गोड आवाज ऐकून इतका वेळ टेन्शनमध्ये असणाऱ्या अनिलच्या चेहऱ्यावर हसू पसरतं. चेहऱ्यावरचं हसू कायम ठेवत तो नजर उचलून त्याच्या पाखराकडे बघतो तर बघतच राहतो. खांद्यावर पदर आणि हातात चहाचा ट्रे घेऊन दामिनी त्याच्यासमोर उभी होती. किती सादगी, किती सादगी होती तिच्या साधेपणात. आज आज पण अनिल स्वतः हरून गेला होता स्वतःला तिच्या नजरेत. आजूबाजूचा कसलंच भान राहिलं नव्हतं त्याला. पण त्याचं असं एकटक बघणं दामिनीला मात्र सहन होत नव्हतं. चोरटा कटाक्ष सगळ्यांकडे टाकून ती परत अनिलकडे बघते तर ती अजून तिलाच बघत होती. ते दोघंही एकमेकांकडेच पाहत होते. अहो चहा घ्या, ती परत एकदा बोलते आणि फक्त त्याला समजेल अशा प्रकारे डोळ्यांनीच त्याला दटावते आणि तिचा तो रागीट लूक बघून अनिल क्षणात भानावर येतो. आजूबाजूला बघतो तसं त्याला पण ओशाळून येतं. परत एकदा तिच्याकडे बघून तो ट्रे बघून चहाचा ग्लास उचलतो. Thank you, हलकेच ओठातल्या ओठात पुटपुटत तो दामिनीकडे बघतो आणि ग्लास ओठांना लावतो. तशी दामिनीच्या पण गालावर खळी खुलते. तिथे उपस्थित सगळे चहा पिऊन खुश झाले होते. अनिलचं पण डोकं काम करायला लागलं होतं. माझ्या डोक्यात आहे यावेळेस आपण उगाच उगाचच पेमेंट वाढवून देण्यासाठी शक शब्द टाकून टाकू आमरा आमदारांकडे. गेले तीन चार दिवस झालं उसाला काय भांडवल चांगलं भेटलं नाहीये शेतकऱ्यांना. कारखाने उसाचं पेमेंट वाढलं तर फक्त आपल्या गावालाच नाही तर तालुक्यातल्या सगळ्याच गावाचा फायदा होईल. तुम्हाला काय वाटतं मंडळी? अनिल जो आहे तो सगळ्यांकडे बघत बोलतो. सध्या तो गा सगळ्यांच्या मध्ये जाऊन उभा राहिला होता. त्याच्या बोलण्यात एक कौशल्य होतं. चेहऱ्यावर एक प्रकारचा स्वाभिमान स्पष्ट दिसत होता. तर त्याच्या विचारात सगळ्यांचंच भलं होणार होतं. मग आडकाठी करण्याचा तर प्रश्नच येत नव्हता. हे अगदी योग्य आहे बघा सरपंच, यामुळे सगळ्यांचेच प्रश्न सुटतील. सोसायटीचे कर्ज पण भरता येतील सगळ्यांना. एक गावकरी बोलतो. तसं सगळेच त्यांना दुजोरा देतात. ठीक आहे, तर मग मी एक दोन दिवसात आपल्या मागण्या आमदाराकडे बोलून बघतो. आशा आहे की ते आपल्या इच्छा वेळेत पूर्ण करतील. अनिल तसं सगळे स्वखुशीनेच त्याच्या निर्णयात जे आहेत ते सामील होतात. दोन दिवस आजारपणामुळे आता इथे पार्ट टाकायचा अशा बऱ्याच मुद्द्यांवर नंतर चर्चा केली जाते सभेमध्ये. काही वेळानंतर मीटिंग संपते तसे एक एक करून सगळे जाऊ लागतात. अनिल पण काहीसा विचार करून आत निघून जातो. गावकऱ्यांना बोलल्याप्रमाणे आता दोन दिवसांनी अनिल जो आहे तो आज त्याच्या तालुक्यातील पक्षाच्या ऑफिसमध्ये आला होता. आमदार त्याचे चांगलेच ओळखीचे होते, त्यामुळे त्याच्याशी मीटिंग करण्यासाठी त्यांनी त्याला लगेच आत बोलावून घेतलं होतं. आत येऊ का साहेब? तर अनिल त्याच्या केबिनचा दरवाजा हलकासा आत ढकलत त्यांना विचारतो. चेहऱ्यावर तीच त्याची किल्लर स्माईल ठेवून तो अगदी रुबाबदार याच्यात उभा होता. या या सरपंच. अहो आम्हाला काय साहेब बोलताय साहेब, साहेब तर तुम्ही आहात. आज तुमच्यामुळे तर आम्ही या खुर्चीवर बसलो आहोत. आमदार अनिलला दारात उभं राहिलेलं बघून उठून उभे राहतात आणि स्वतःला आलिंगन देतात. तसा अनिल पण हसतच त्याला आलिंगन त्याचं आलिंगन स्वीकारतो. या बसा. आमदार त्याला समोरच्या खुर्चीवर बसायला लावतात तेवढ्यात आणि स्वतः त्याच्या खुर्चीवर जाऊन बसतात.
आम्ही काही नाही केलं साहेब. तुम्ही या खुर्चीवर बसला आहात हे तुम्ही आजपर्यंत केलेल्या कर्माचं फळ आहे. आजपर्यंत तुम्ही वेळोवेळी जनतेला हवी असलेली मदत केली आहे. याचीच परतफेड म्हणून जनतेने बहुमतांनी तुम्हाला निवडून निवडून आणलं आहे. अनिल बोलतो. यावर समोर खुर्चीवर बसलेले आमदार पण खुश होऊन जातात. तर त्यांच्या चेहऱ्यावरचं हसू अनिलला सगळं काही सांगून जात होतं. आता त्यांच्याकडून आपल्या माणसांसाठी नकार येणं शक्यच नाही त्याला कळून चुकलं होतं. तसं त्याच्याही चेहऱ्यावर हसू पसरतं. बोला सरपंच, मी काय सेवा करू शकतो तुमची? आमदार आता अगदी जोमात आले होते. अनिलने आता काहीतरी मागितलं तरी ते एका पायावर तयार होणार होते या गोष्टीसाठी. साहेब, आपण सगळे जनतेचे सेवक. आज मी जे प्रपोजल तुमच्याकडे घेऊन आलो आहे ते जनतेच्या भल्यासाठी आहे आणि जनतेचं भलं झालं तर ते भलतंच तर ते आपलंच भलंच आहे की नाही, असं अनिल त्यांच्यासमोर अगदी ऐटीत बसला होता. त्यांच्यासमोर बोलण्यात तो कुठेही चुकत नव्हता. म्हणा काही चुकायला तो तरी कुठे कच्चा गुरुचा चेला नव्हताच. वय कमी असलं तरी पक्का मुरलेला खिलाडी होता तो. राजकारणातला एक उत्कृष्ट लीडर होता तो त्याच्या देवनगरी गावचा. अगदी बरोबर बोललात तुम्ही सरपंच. बोला, काय मागण्या आहेत जनतेच्या आमच्याकडून? आमदार बोलतात. तसं अनिल ठरल्याप्रमाणे सगळ्या मागण्या अगदी मुद्देसूद त्यांच्यासमोर मांडतो. त्याने मांडलेल्या सगळ्या मागण्या आमदार त्यांना पटल्या होत्या. शिवाय त्यांची एक मागणी जरा अवघड वाटत होती त्यांना. त्यांनी त्यांना सांगितलेल्या सगळ्या मागण्या पूर्ण करण्याचं त्यांना सांगितलं होतं. एक मागणी होती ज्यात ते थोडं कचरत होते बोलायला. तर सरपंच, तुमच्या मागण्या मला मान्य आहेत, पण तुमची एक मागणी जी अशी आहे ती मी पूर्ण करणार करणं जरा मुश्किल मला दिसत आहे. काय काय आहे ही आमच्यावरही वरच्या अधिकाऱ्यांचं काम आहे. माणसं जरी आपल्या पक्षातली असली तरीही तुम्ही बोलता या कामासाठी लीगल परमिशन घ्यावी लागेल, जी भेटेल की नाही याची शक्यता सुद्धा फार कमी आहे. आमदार बोलतात. त्याचं बोलणं ऐकून अनिल थोडा नाराज होतो.
पण चेहऱ्यावर तसं न दाखवता तो परत आमदाराशी बोलू लागतो. साहेब, जी काही प्रोसिजर असेल या कामासाठी ती करायला मी तयार आहे. पण अगदी पुणे मुंबईला तरी पळावं लागलं ना तरी माझी तयारी राहील. मला फक्त तुमच्या सपोर्टची गरज होती बस. तुमच्यावर पर पर्यंत तुमच्यापर्यंत ओळखी आहेत म्हणून. बाकी लीगल प्रोसिजर जी आहे जी काही असेल ती मी करायला तयार आहे. फक्त तुम्ही माझी भेट घालून द्या. अनिल त्याचं म्हणणं त्यांना पटवून देत होता. अगदी जीव तोडून तो त्यांना या गोष्टीसाठी राजी करत होता. ठीक आहे, फक्त तुमच्यासाठी मी एकदा बोलून बघतो मुख्य कार्यालयात. पण मला एक कळत नाहीये, तुम्ही या गोष्टीसाठी एवढं इन्सिस्ट का करत आहात? म्हणजे कोणासाठी करायचं आहे हे सगळं? कुणी खास व्यक्ती आहे का ती? आमदार हो त्याला होकार देतात. या गोष्टीचा आनंद त्याच्या चेहऱ्यावर स्पष्ट झळकत होता. आणि त्याच्या चेहऱ्यावरचा तोच आनंद बघून न राहून आमदार यांनी त्याला विचारलं होतं की एवढी धडधड धडपड कोणासाठी चालू आहे त्याची? पण त्यांचा प्रश्न ऐकून अनिलच्या चेहऱ्यावर मात्र खूप छान हसू पसरलं होतं. अगदी क्षणात त्या व्यक्तीचा चेहरा त्याच्या डोळ्यासमोर येऊन जातो. हो, खरंच खासच आहे. इनफॅक्ट खूप जास्त खास आहे. वेळ आल्यावर मी नक्कीच नाव सांगेल तुम्हाला. आता तुम्ही मला फोर्स पण करू नका त्यासाठी. हे जेवढं त्या व्यक्तीसाठी सरप्राईज आहे तेवढं तुम्हालाही सरप्राईज असेल की ती व्यक्ती नक्की आहे तरी कोण? मी खात्रीने सांगू शकतो तुम्हाला की तुम्ही या गोष्टीवर खूप गर्व कराल. अनिल बोलतो. त्याच्या चेहऱ्यावर त्या एका व्यक्तीसाठी दिसणारा आत्मविश्वास बघून आमदार पण भारावून गेले होते. देव करो आणि तुमच्या मनात जी काही इच्छा आहे ती लवकरच पूर्ण कर होवो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आमदार मनापासून हात जोड जोडत बोलतात. त्या त्यावर अनिल पण त्यांचे आभार मानतात. अनिल पक्षाच्या ऑफिसमध्ये आमदारासमोर बसलेला असतो. त्यांचं बोलणं चालू असतं, त्यामुळे त्याचा फोन सायलेंट मोडवर ठेवला होता. अनिलने सांगितलेल्या जवळजवळ सगळ्या अटी आमदाराने मान्य केल्या होत्या. त्याची चाललेली मीटिंग आता संपलीच होती. तसा अनिल त्याच्या केबिनमधून बाहेर येत खिशातील मोबाईल काढून चेक करतो. स्क्रीनवर बघतो तर दामिनीचे पंधराच्या वर मिस कॉल येऊन गेलेले असतात. तो आकडा बघून अनिलच्या काळजात धस्स होऊन जातं. दामिनी? तिच्या काळजीने काळीज विटाळून निघालं होतं बऱ्या बिचारीचं. ती तो लगेचच तिचा नंबर हा डायल करतो आणि एकदा, दोनदा, तीनदा रिंग जाते, पण समोरून फोन उचलला जात नाही. शेवटी तो परत ट्राय करतो तसा यावेळी फोन उचलला जातो, पण फोनवरचा आवाज दामिनीचा नसून दुसरा कोणाचा तरी असतो. जो कोणी जो ऐकून अनिलच्या कपाळावर आठ्यांचं जाळं पसरलं जातं. तो काही बोलणार की त्याआधीच फोनवर बोलत असलेला व्यक्ती बोलू लागतो. त्याचं ते ऐकून आता अनिलचे डोळे भीतीने मोठे होतात. आहे तसाच तो पळतच सुटतो बाहेर. कशीबशी पटकन बाईक स्टार्ट करतो. ती भरधाव वेगाने तिथून निघून पण जातो. आजूबाजूचे सगळेच तो गेला त्या दिशेने बघत बसले होते. नक्की झालं तरी काय हेच कोणाला समजत नाही. अवघ्या पंधरा मिनिटात अनिल जो आहे तो त्याला पहिले पाहिजे त्या ठिकाणी पोहोचला होता. गडबडती गाडी स्टँडवर उभी करून तो त्याच्यासमोर उभी दिसत असलेल्या इमारतीकडे बघत होता. सिटी हॉस्पिटल मोठ्या अक्षरात लाल रंगाच्या लाईटमध्ये नाव झळकत होतं त्या इमारतीचं. तर अनिल जो आहे तो इमारतीच्या गेटकडे बघत पळतच आत निघून जातो. एक्सक्यूज मी, यादव कोणत्या वॉर्डमध्ये आहेत? कसाबसा धापा टाकत तो काउंटरवर उभा असलेल्या मुलीला विचारतो. त्याला एवढं धड धडपडत आणि धावपळत येत धापा टाकत आलेला बघून बिचारी ती मुलगी घाबरून गेली होती. त्याच्याकडे बघत ती एका बाजूला हात करून त्याला डा त्याला दाखवते. तिने दाखवलेल्या तिच्या दिशेने तिची नजर तर त्याच दिशेने वळते. त्या पोर्शमध्ये थोडं जे आहे ते आता एका बाकड्यावर गोदावरी बसलेल्या त्याला दिसतात. तेवढ्यात आता बहुतेक एकट्याच होत्या त्या तिथे. त्यांना बघून तो त्यांच्याकडे धाव घेतो. जवळ जाऊन बघतो तर त्या शून्यात नजर गाडून बसल्या होत्या. त्यांना असं शांत बसलेलं बघून अनिलच्या काळजात धस्स होऊन जातं. त्यांच्याशी काही न बोलता तो इकडे तिकडे अजून कोण दिसते का हे बघू लागतो. हेच त्याला समोरून शशिकांत काका येताना दिसतात. तसं तो त्यांच्यासमोर जाऊन उभा राहतो. काळजीने नुसतं धडधडत उडत होतं त्याचं भीतीने. बाबा, दामिनी कुठे आहे? तो बोलत असतोच की शशांक काका त्याला पुढे काही बोलू न देताच बोलू लागतात. आतमध्ये आहे ती. डॉक्टर आहेत तिच्याबरोबर. आम्हाला पण अजून काही माहीत नाहीये. अनिल, नक्की काय झालं आहे? आम्ही पण तुझ्याकडे एक पाच ते दहा मिनिटं झालं असेल आलो आहोत. शशिकांत बोलताच तसं त्याचं बोलणं ऐकून अनिल जो आहे तो आता डोळे बंद करून घेतो आणि मोठा श्वास घेतो. आजचा भाग इथे संपलेला आहे. पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.